नमस्कार मित्रांनो, तर आज आपण निघालोय चांदोली अभयारण्याकडे. घरातून पहाटे चार वाजताच निघावं लागलं, कारण अर्ली मॉर्निंग आपल्याला प्राणी दिसतील या आशेने आपण निघालो होतो. तेथे गेल्यानंतर प्रथम आपण तिकीट काउंटरवरून तिकीट काढून घेतलं व सोबत एक गाईड घेतला. मित्रांनो, चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली, सातारा, कोल्हापूर व रत्नागिरी या चार जिल्ह्यांच्या सरहद्दीवरील तीनशे सतरा पॉईंट सदुसष्ट चौरस किलोमीटरमध्ये पसरलेले हे राज्यातील सर्वात मोठे अभयारण्य आहे. त्यामुळे या अभयारण्यास विकास होण्याच्या दृष्टीने त्याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देखील दिलेला आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यानात तीन वाघांसह पंचवीस बिबट्यांचे ठसे नुकताच झालेल्या प्राणी गणनेत आढळून आले आहेत. राज्याचे मानबिंदू असणारे शेकरू व हरियाल पक्षी यांचे अस्तित्वही या पाहणीत आढळून आलेले आहे. या अभयारण्यामध्ये आधी झोळंबी नावाचे प्रजाती राहत होते. गाईड करून त्यांची माहिती काढून घेतली. तुम्ही पण ऐका मित्रांनो.
झोळंबी गावचं मेन देवस्थान विठलाई मंदिर जवळजवळ तीस वर्षाच्या पाठीमागे गाव उठलंय, पुनर्वसन झालंय. तिथपासून जे आतापर्यंत येणारे लोक किंवा पर्यटन हे मेन स्थळ झोळंबी विठलाई मंदिर पाहतात. त्यावेळची कौल अठराशे एकोणनव्वदची कौल आहे, जेव्हा मंगलोरी कौल आहे. जुनी माणसं इथून आरळ्यापर्यंत चालत जायचे, तर तिथून इकडं बाजारला याला येऊन बाजार करायचे. सहा महिने पावसाळ्यात आतमध्येच थांबायचे. आणि ते पर्यटन म्हणून जाहीर झाल्यावर हे झालंय, उठून गेले, ते पुनर्वसन झालंय त्यांचं. अठराशे एकोणनव्वदची कौल मंगलोरी कौल आहे, त्याच्या अगोदर साधी कौल होती. आणि त्यावेळेच हे झाड आहे, म्हणजे हे जे हे बांधलेलं आहे ते अंजनीचं झाड आहे, म्हणजे हे आहे लाकूड. हे किती वर्ष थांबलं तरी याला पाणी लागत नाही, बघा खणखणीत आहे अजून. आणि हे अंजनी झाड म्हणजे हे बघा समोरचं अंज-, अंजन आहे, हे जे देवाला किंवा घराला पहिले वापरायचे. आणि अभयारण्य घोषित झाल्यापासून हे तोड झालेलं नाही किंवा कुठलं काय नाही.
त्यानंतर आपण जंगलाकडे वळलो. त्यामध्ये आपल्याला एक गव्याचे अवशेष देखील दिसले.
असं अजून लाकूड खणखणीत आहे, असं पूर्ण ऑक्सिजन देणार सोडणार, चोवीस तास ऑक्सिजन सोडणार हे अंजनीचं हे आहे झाड. त्याला चोवीस तास ऑक्सिजन सोडतो. भर उन्हाचं असलं तरी थंड वातावरण, थंड हवा आहे.
चांदोली राष्ट्रीय उद्यानात तीन वाघांसह पंचवीस बिबट्यांचा वावर असल्याचे ठशांवरून निदर्शनास आले आहेत. तर तीनशे पन्नास ते चारशेच्या दरम्यान गवे, अडीचशे ते तीनशेच्या दरम्यान सांबरे आणि शंभर अस्वले यांच्यासह महाराष्ट्राचा मानबिंदू शेकरू व हरियाल पक्षी आढळून आले आहेत. तर भेकर आणि रानडुक्कर सर्वत्र आढळतात.
ही कारवी आहे. सात वर्षानं फुल यायला येतंय.
हम्म.
सात वर्षे जी अशीच ओली राहते. ही गव्याचं सांबर, बेकर यांचं खाद्य आहे.
हम्म. अरे अरे वा.
हा बी येतं, बी पडतं आणि हे वा- सुकती परत सात वर्षानं हे कारवी.
हा. हा.
हे गव्याचं सांबर बेकरचं खाद्य.
अरे हा.
त्यानंतर आपण पाणवठा क्षेत्राकडे जात होतो. पाणवठा क्षेत्र म्हणजे मित्रांनो, प्राण्यांसाठी पाणी एकत्र झालेलं जे जंगलातलं ठिकाण असतं त्याला पाणवठा क्षेत्र असे म्हणतात. प्रत्येक वर्षी पंधरा जून ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे पर्यटन हे बंद असते. त्यामुळे पंधरा जून ते पंधरा ऑक्टोबर हे जंगल पर्यटकांसाठी बंद असते.
हे लपणगृह आहे. प्राणी जनगणनेच्या वेळेला बौद्ध पौर्णिमेला सहा दिवस ट्रॅक असतोय. त्यात आत- अधिकारी येऊन प्राणी जनगणनेसाठी थांबतात, मचानवर बसतात व कुठला प्राणी क- पाणी पिऊन जातोय त्याचं काउंटिंग करतात. यासाठी हे हे पाणवठा पूर्ण चोवीस हे आटत नाही, मे जून पर्यंत चालूच पाणी राहतंय आणि सगळं प्राणी येणारे ते इथंच पाणी प्यायला येतात.
मित्रांनो, या अभयारण्याच्या क्षेत्रात वार्षिक सरासरी दोन ते अडीच हजार मिलीमीटर पाऊस पडतो. मित्रांनो, आपल्यासमोर जे झाड दिसते ते दोनशे वर्षापूर्वीच्या आधीचं आंब्याचं झाड आहे बघा. अभयारण्यात फिरताना आपल्याला प्राणी पाहायचे असेल तर सकाळी लवकर आणि सायंकाळच्या सुमारात सफर करावी. अभयारण्य बघितल्यानंतर आपण आलो वारणा धरणाकडे, म्हणजेच चांदोली धरणाकडे. मित्रांनो, या धरणाची उंची सुमारे सत्याहत्तर मीटर आहे आणि या धरणाची लांबी एक हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर इतकी आहे. वारणा नदीवरील चांदोली येथे हे धरण बांधण्यात आले आहे. धरणाच्या दोन्ही तीरावर कालवे असून वारणा नदीवर नऊ कोऑपरेट बंधारे देखील आहेत. सदर सिंचन क्षेत्र कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील एकूण आठ तालुक्यामधील आहे. या धरणाची टी एम सीची कॅपॅसिटी आहे चौतीस टी एम सी, म्हणजे या धरणात चौतीस टी एम सी इतके पाणी साठा होते. धरण क्षेत्रात मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण आपण छोटंसं शूट करून त्याची जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, या धरणाची किंवा या चांदोली अभयारण्याची जर माहिती आपल्याला आवडली असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटू असंच एका ॲडव्हेंचर भागामध्ये.